नमस्कार. आता आपण मुख्य आठही प्राणायाम शिकलो. मी पुन्हा एकदा एक एक नंबर अनुक्रमाने सांगते. पहिला प्राणायाम भस्त्रिका, जे तुमचं श्वसनतंत्र म्हणजे फुफ्फुस, हृदय आणि श्वासनलिका ह्यांना एकदम सक्रिय, सशक्त बनवायचं काम करतं आणि तुमच्या शरीरामध्ये ऑक्सिजनची मात्रा वाढल्यामुळे तुमची प्रतिकारशक्ती वाढवतं. दुसरा आपण करतो कपालभाती. कपालभातीमध्ये 3 तंत्र ॲट ए टाईम सशक्त, निरोगी होतात. 3 कुठली कुठली तंत्र? पचनतंत्र, प्रजनन तंत्र, उत्सर्जन तंत्र, अशी 3 तंत्र सुरक्षित होतात. बाह्य प्राणायाममध्ये जे आपण कपालभातीमध्ये जी ऊर्जा निर्माण केलेली आहे ती पूर्ण शरीरभर समतोलतेने पसरवायचा आपण बाह्य प्राणायाम त्याच्यासाठी करतो. उज्जाई हा थायरॉईडसाठी आहे पूर्णपणे. थायरॉईड आता ह्याचा बाह्य प्राणायामचा फायदा काय होतो? तुम्ही बाह्य प्राणायाम वाढवत वाढवत गेलात की तुमचं आध्यात्मिक उन्नती, आध्यात्मिक प्रगती जास्त होते. तुम्हाला अध्यात्मामधली रुची वाढत जाते. अध्यात्मामधलं अजून अजून ज्ञान तुम्हाला ऐकण्यामध्ये आणि फक्त ऐकण्यामध्ये नाही तर ते शरीरामध्ये भिनवण्यामध्ये, आपल्या हृदयामध्ये, आपल्या डोक्यामध्ये हे करायला आपल्याला बाह्य प्राणायाम उपयोगी पडतो. आणि उज्जाई फक्त व फक्त तुमचं थायरॉईडवर कंट्रोल नाही राहत, तर काही लोकांचं वरचेवर घसा खराब होतो, वरचेवर म्हणजे जरासं थंड पडलं की लगेच घसा खराब होणं, थायरॉईडचा त्रास होणं, आपला टॉन्सिलचा त्रास होणं, ह्या लोकांना हा खूप चांगला आहे उज्जाई. अतिशय व्यवस्थित सकाळ, दुपार, संध्याकाळ करा. प्रयत्नपूर्वक श्वास, घर्षणयुक्त श्वास येऊ द्या, खूप चांगला होईल. थायरॉईडला, टॉन्सिलला, तुमचा वरचेवर घसा खराब होण्याला, वरचेवर घसा खराब होतो पहिल्यांदा आणि मग सर्दी तापाला सुरुवात होते, या सगळ्यावर ॲटोमॅटिक तिथे कंट्रोल लागायला लागतो. मग येतो आपण मनाकडे. मनाकडे येतो त्याला तिथून अनुलोम विलोम, भ्रामरी, उद्गीत आणि प्रणव. आता आपले महत्त्वाचे 8 प्राणायाम आपण शरीराला आणि मनाला निरोगी, सशक्त, सबल बनवण्यासाठी केले. ह्याही पलीकडे जाऊन स्वामीजी आपल्याला काही सहयोगी प्राणायाम करायला सांगतात. म्हणजे जसं शीतली आहे, शीतकारी आहे, कर्णपीडांतक आहे, अशा पद्धतीचे आपल्याला सहयोगी प्राणायाम आहेत, तर ते पण खूप गरजेचे आहेत. आपण हळूहळू त्याच्याकडे जाऊया, पण त्याच्या आधी हे मुख्य प्राणायाम आधी पूर्ण लक्षात घ्या. त्याचे हळूहळू तुम्ही आवर्तनं वाढवत जा, वेळ वाढवत जा. आणि मुख्य म्हणजे कपालभाती आणि बाह्य प्राणायाम ह्याच्यामध्ये तुम्हाला स्वतःला, तुमच्या शरीराला नीट पहिलं करून घ्या. म्हणजे जर ऑपरेशन झालं असेल 6 महिने करू नका, म्हणजे करू नका, 6 महिन्यानंतर सुरुवात करा. पण तुमचं ऑपरेशन वगैरे होऊन खूप काळ झाला असेल तर 4 ते 5 तास तुमचं पोट खाली असल्याशिवाय कपालभाती आणि बाह्य प्राणायाम करायला घेऊ नका. त्यामुळे ह्या गोष्टी थोड्या लिमिटनेच करायच्या आहेत आणि त्या समजूनच करायच्या आहेत. हां, आपण पुढच्या वेळपासून सहयोगी प्राणायामकडे जाणार आहोत. ह्या सहयोगी प्राणायामचा सुद्धा आपल्याला खूप फायदा होतो आणि तो म्हणजे ज्याच्या शरीरात नॅचरली गरमी वाढलेली आहे तर ती कशी थंड करायची आणि ज्याच्यामध्ये गरमीच वाढलेली असते ती कशी गरमी वाढलेली आहे त्यांना थंड कसं करायचं आणि ज्यांच्यामध्ये खूप थंडीचे प्रॉब्लेम आहेत त्याच्या शरीरामध्ये ऊर्जा कशी वाढवायची, ह्याच्याबद्दल हे थोडेसे सहयोगी प्राणायाम आहेत. सहयोगी प्राणायाम झाल्यावर आपण मुद्राकडे जाऊया. मुद्रासुद्धा खूप उपयोगी आहेत. मुद्रांचा आपल्याला मी म्हणाल्याप्रमाणे कुठल्याही पद्धतीने आपल्याला दुसऱ्यावर अवलंबून न राहता, कुठलेही रसायन पोटात न घेता, फक्त व फक्त आपल्यालाच आपला वेळ, आपली मनस्थिती आणि आपलं शरीर ह्याचाच उपयोग करून आपल्याला रोगमुक्त आणि सशक्त व्हायचं आहे. आपण माझं ऐकत आहात याबद्दल मी आपली खूप आभारी आहे.